आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
फलटणात महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणी पोलीस ठाण्याच्या समोर सुषमाताई अंधारे आक्रमक. फलटण पोलीस अधिकारी डीवायएसपी कांबळे यांनी तब्बल अर्धा तास सुषमाताई अंधारे यांच्याशी चर्चा केली. या चर्चेनंतर पोलिसांची नेमकी काय चर्चा झाली याबाबत सुषमा अंधारे यांनी पत्रकारांना सांगितलं. सुषमाताई म्हणतात, माझ्या सभेला कोणी रोखू शकत नाही. त्या न्यायाच्या मागणीत ठाम. सहा लोकांवर आरोपपत्र का नाहीत असा थेट सवाल. रणजित रामराजे तुम्ही इकडे या, पीडित कुटुंबाच्या पाठीशी उभे राहा, न्याय द्या. फलटण सुषमा अंधारे यांनी पोलीस तंत्रांवर आणि स्थानिक नेतृत्वावर कडक टीका केली आहे. त्या म्हणतात की पोलीस संरक्षण नको, त्यांना भीती नाही, फक्त न्याय पाहिजे. त्यांचा आरोप, सहा लोकांवर आरोपपत्र का दाखल होत नाही? तपास वळवण्याचा प्रयत्न होत आहे का? संध्याकाळी सहा वाजता त्या प्रतिकात्मक उत्तर सभाही देणार आहेत. नेतृत्व समोर येणार का हे पाहावं लागेल. फलटणमध्ये महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणी प्रश्नांचे थरारक मुद्दे उभे ठाकलेत. सुषमाताई अंधारे म्हणतात, मी कोणाच्या विरोधात तक्रार देत नाही, परंतु एका डॉक्टरच्या मृत्यूशी संबंधित नामनिर्देश नक्की तपासले जावेत. त्यांनी पोलीस यंत्रणेविरुद्धही अविश्वास व्यक्त केलाय. डीवायएसपींचा ॲटिट्यूड आणि निवेदन वगळून घेण्याची घटना चिंताजनक आहे. सुषमाताईंचा इशारा स्पष्ट आहे, राजकारण नंतर करा, पहिला प्रश्न न्यायाचा आहे. आम्ही कुस्तीला किंवा राजकारणाला नाही आलो, आम्ही मदतीसाठी आलो आहोत. आता प्रश्न हा फलटणचे दोन मोठे नेते रणजित निंबाळकर व रामराजे निंबाळकर हे इथे येऊन या पीडित कुटुंबासोबत उभे राहतील का? अँकर म्हणून आम्ही त्यांच्या स्पष्ट उत्तरांची अपेक्षा करतो. कराड प्रतिनिधी सकलेन मुलानी.
नाही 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 डी वाय एस पी साहेबांचा आम्ही सन्मान करतो. अडचण अशी आहे की आपण त्यांना साधा साधी मागणी आहे आमची. ते म्हणाले की एस आय टी वगैरे विषय माझ्या हातात नाही, मी समजू शकते त्यांच्या हातात नाही. ते म्हणाले की चाकणकर जयकुमार गोरेला मी नोटीस काढू शकत नाही, मी समजू शकते. आता ते म्हणजे हे कुणीच नोटीस काढू शकत नाहीत आणि ते आमदार खासदार आहेत म्हणजे ते चौखोर उधळू शकतात, असा त्याचा दुसरा अर्थ झाला. ज्या अर्थी ते चौखोर उधळू शकतात ते आमदार खासदार आहेत म्हणून, आणि त्यांना कुणीच नोटीस काढू शकत नाही. मी त्यांना असं म्हणते की सहा लोकांवर तुम्ही आरोपपत्र का दाखल करत नाही? ते म्हणतात की तपास झाल्यावर. तपास कोण करणार तर ते करणार. माझं म्हणणं आहे की मुळात आमचा डिपार्टमेंटवर विश्वासच नाहीये. ज्या पद्धतीने आत्ता डी वाय एस पी साहेबांचा एकूण जो ॲटिट्यूड होता तो बघता डी वाय एस पी साहेब आमच्याकडे इथे येऊन उपकार करत होते आणि डी वाय एस पी साहेबांना ते सांगायचं होतं की घ्यायचं असेल तर घ्या निवेदन, नाही तर चाललो बघा मी. म्हणजे अक्षरशः आम्ही निवेदन न देता उचलून घेऊन गेले ते निवेदन, हे फार विशेष आहे. ते उचलून घेऊन गेले त्यांच्याच मनाने.
याचा अर्थ काय दहशत असू शकते? मला एवढा वेळ मी काहीच बोलले नव्हते, पण आता माध्यमांच्या वतीने हवं तर हे बूम उचला आणि रणजित नाईक निंबाळकरांच्या घरी जा. ते असं म्हणाले की सहा वाजता मी उत्तर सभा देणार आहे. मला एकच उत्तर पाहिजे. उत्तर द्यायचे का त्यांना? मला त्यांच्याकडून उत्तर पाहिजे की काय आमच्या लेकराला न्याय देण्यासाठी तुम्ही सोबत थांबणार आहात का? तुम्ही येणार आहात का इथं? या सहा लोकांवर आरोपपत्र दाखल होण्यासाठी खासदार रणजित नाईक निंबाळकर, रा माजी खासदार रणजित नाईक निंबाळकर, माजी खासदार रामराजे निंबाळकर, हे सगळे या सगळ्याच लोकांनी यावं, एकाने नाही सगळ्यांनीच इथं यावं. तिकडे बसून उत्तरं देण्यापेक्षा शह काटशह, आम्ही काय इथं कुस्त्यांचा सामना करायला आलो नाही, आम्ही इथं कुस्त्यांचा फड रंगवायला आलो नाही, आम्ही मदत मागायला आलोय, आम्हाला मदत पाहिजे आहे. विचार करा, हा जर ॲटिट्यूड अधिकाऱ्यांचा असेल तर एकटा माणूस आल्यावर त्याचं काय म्हणणं हे ऐकतील? जर त्यांना असं वाटतंय की लोक थांबतील थांबतील आणि निघून जातील तर माझी लोकांना सुद्धा अडवणूक नाही. अगदी त्यांना वाटलं तर त्यांनी बिनधास्त घरी जावं, काही म्हणणं नाही. मी अगदी एकटी सुद्धा इथं बसून राहायला तयार आहे. पण जर त्यांना उत्तरच द्यायची नसतील आणि या सगळ्यांमध्ये तिकडं खुर्च्या मांडण्यापेक्षा इथं आमच्या शेजारी या आणि एका लेकीच्या न्यायाचा लढा आहे तो लढा लढण्यासाठी इकडे थांबा आणि ही सहा नावं कधी आरोपपत्रात येणार आहेत याचं उत्तर आम्हाला द्या.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.